श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे पत्रकार बायको. पुणे शहर, सकाळी 7:05. अजून घर पूर्णपणे जागं झालेलं नव्हतं, पण रंजना शिंदेचं मन मात्र फार पूर्वीपासून जागं होतं. ती हलक्या पावलांनी उठली, केस गाठ बांधली आणि तिथेच बेडवर ठेवलेली डायरी उघडली. आत आजचं तिचं मिशन लिहिलं होतं, सरकारमान्य बालगृह, गुप्त चित्रीकरण. डोक्यात विचारांची गर्दी. एकीकडे माधवीताईंचं घरातलं शिस्तप्रिय वातावरण, दुसरीकडे आजचा धोकादायक स्टिंग ऑपरेशन. ती उठली, शांतपणे बाथरूममध्ये गेली व त्याचवेळी घरातल्या घड्याळाने टणटण करून 8 वाजल्याचं जाहीर केलं. शिंदे कुटुंब. रंजना एका जुन्या पुणेरी वाड्यात नवरा समीर शिंदेचं मोठं संयुक्त कुटुंब सांभाळत होती. माधवीताई घराची मुख्य, सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाहणाऱ्या. "रंजना, चहा-नाश्ता झाला का? समीरला उशीर होईल ऑफिसला." माधवीताईंचा आवाज आला. "हो आई, तयार आहे." ती उत्तर देत पुढे आली. चेहरा हसत होता, पण तिचा दुसरा चेहरा कुणालाच माहीत नव्हता. तिने घरात सांगितलं होतं की ती एका ऑफिसमध्ये जॉब करत आहे. पण रंजना एक पत्रकार होती हे तिने घरच्यांना सांगितलं नव्हतं. दुपारपासून तिचं दुय्यम आयुष्य सुरू होत होतं. नक्षत्र न्यूज या मराठी न्यूज चॅनलमध्ये ती रिपोर्टर होती व न्यूज चॅनलने तिच्याकडून गुप्त मिशन करायला सांगितलं होतं. ती तिच्या लग्नाच्या आधीपासूनच गुप्त मिशन करत होती. तिचं रूप फारच साधंसरळ, पण विचार तीव्र. समाजातल्या गडद कोपऱ्यातून ती सत्य शोधायची. आज ती एका बालगृहावर स्टिंग ऑपरेशन करणार होती. काही मुली गायब होत असल्याच्या तक्रारी होत्या, पण कुठेही काही पुरावे नव्हते. "सावध राहा रंजना, काहीच निश्चित नाही. आणि जर त्या भागातील पोलीस मिसिंग रिपोर्ट दाखल करत नसतील, तर यामागे मोठं नेटवर्क असू शकतं." तिचा पोलीस सहकारी DS Patil फोनवर म्हणाला. "म्हणूनच तर जातेय. हे कॅमेऱ्याचे बटण चालू केलं की आपली खरी स्टोरी सुरू." ती म्हणाली आणि निघाली. रंजनाने साधा कुर्ता घातला, डोळ्यांवर चष्मा आणि एक साधीशी बॅग. त्यात होता लपलेला मिनी कॅमेरा. बालगृहाच्या मुख्य गेटपाशी गेल्यावर तिने एक बनावट ओळखपत्र दाखवलं. रचना काळे, समाजसेविका. एक जुनाट बिल्डिंग. भिंतीवर फाटलेली पोस्टर. प्रवेशद्वाराच्या बाजूला बसलेली एक बाई. तीच व्यवस्थापक बाई, मालती मॅडम. "बोला, काय हवंय?" "मी काही गरजू मुलींसाठी पुस्तकं आणि कपडे घेऊन आलेय. आणि थोडा वेळ घालवायचा होता त्यांच्यात." रंजनाने हसत सांगितलं. ती आत गेली. कॅमेरा सुरू. मुली फारशा बोलत नव्हत्या.
एकमेकांपासून दूर. एक लहानशी मुलगी तिच्याकडे पाहून ओळखीचं हसू देत म्हणाली, "तुम्ही मागच्या आठवड्यात आला होतात का?" रंजनाने तिच्याकडे पाहिलं. "मी? नाही गं. पण तुला का वाटलं?" ती पण अशीच होती, पण तिला त्या मालतीताईंनी त्या रात्री कारमध्ये बसवलं. कुठे गेली ती? रंजनाचं हृदय धडधडू लागलं. माहिती नाही. ती परत आली नाही का? रंजनाला समजलं, ही केवळ बालसंस्थाच नव्हे, तर मुलींची तस्करी असावी. ती बाहेर पडत असताना तिच्या पाठीमागे दोन जण कुजबुजताना दिसले. एकाने तिच्याकडे पाहत हातातल्या फोटोवर बोट ठेवत मालतीला काहीसं सांगितलं. त्यांना तिच्यावर संशय आल्यासारखं तिला वाटलं आणि रंजनाने पटकन बाहेर निघण्याचा निर्णय घेतला. रस्त्यावर आली, रिक्षा पकडली आणि थेट ऑफिसमध्ये पोहोचली. तिने सगळं फुटेज एडिटरला दिलं. पण त्याआधीच तिला एक कॉल आला. Unknown number. "तू कोण आहेस आम्हाला माहीत आहे. अजून तोंड उघडलंस तर गप्प करून टाकू तुला आणि तुझ्या फॅमिलीतल्या लोकांना." ती घाबरली नाही, पण हादरली मात्र. संध्याकाळी ती पुन्हा सून बनून शिंदे वाड्यात परतली. समीर टीव्ही बघत होता. अचानक नक्षत्र न्यूजवर मुलींचं गायब होणं, अपहरण की षडयंत्र या हेडलाईनवर टीझर आला. समीर म्हणाला, "हे काही खरं वाटत नाही. हे सगळे चॅनलवाले खोटं खोटं दाखवतात टीआरपीसाठी." रंजनाच्या हातातला घास थांबला. रंजना मनात म्हणते, मी हे उघड करणार आहे. त्या रात्री तिने डायरीत लिहिलं, पत्रकार म्हणून माझं काम म्हणजे सत्य बाहेर काढणं आणि मी ते पूर्ण निष्ठेने करणार. पुण्यातल्या त्या जुन्या वाड्यात एकाकी रात्र होती. पण रंजनाच्या मनात विचारांची गर्दी होती. तिच्या हातातल्या डायरीवरच्या दोन ओळी सतत वाचल्या जात होत्या. सत्य बाहेर काढणं हे माझं काम आहे, पण त्यामुळे मी माझ्या घराला नुकसान पोहोचवू देणार नाही. ती उठली, खिडकी उघडली. बाहेर थंडगार हवा होती. चंद्र लपलेला. जणू काही तोही तिच्याशी सहमत होता. हे सत्य खूप काळोख घेऊन येणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ती नक्षत्र न्यूजच्या ऑफिसमध्ये पोहोचली. तिचा एडिटर अमित तिची वाट पाहत होता. "हे बघ, फुटेज जबरदस्त आहे. पण टीव्हीवर टाकायचं तर पुरावे आणखी मजबूत हवेत. बालगृहाच्या रेकॉर्ड्स, त्या गायब झालेल्या मुलींची नावे, काहीतरी." अमित म्हणाला. "माझ्याकडे एक दिशा आहे. ती मुलगी म्हणाली होती एका कारमध्ये नेलं जातं. मी सीसीटीव्ही फुटेज मिळवते." रंजनाचं डोकं तेजाने चालू लागलं. रंजनाने थेट DS पाटीलला फोन केला.
सर, बालगृहाजवळचा रस्ता आणि त्या शाळेच्या कोपऱ्याचा सीसीटीव्ही हवा आहे. शक्य आहे का? अगं, तू अजून या प्रकरणात आहेस. हे लोक खूप वरपर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणूनच ना. तुम्ही मदत केली तर पुरावा मिळेल आणि पुरावा असल्यावर कोणीच काही म्हणू शकणार नाही. पाटील साहेब थोडा वेळ गप्प राहिले. ठीक आहे, 2 तासात मिळवतो. पण तुला स्वतःची काळजी घ्यायला शिकावं लागेल. सीसीटीव्ही फुटेज रंजनाला संध्याकाळी मिळालं. तिने तो क्लिप ऑफिसमध्ये एडिटरला दाखवला. ते पाहून दोघांचेही डोळे थक्क झाले. कारच्या नंबर प्लेटवर स्पष्टपणे लिहिलं होतं, MH 12 EQ 7461. रंजनाचं हृदय थांबलं. कार ओळखीची होती. ती समीर शिंदेच्या कंपनीच्या गेस्ट युनिटच्या नावावर होती. रंजना संध्याकाळी 7:30ला घरी परतली. तिचा चेहरा शांत होता, पण आतून वादळ उठलेलं. समीर डिनर टेबलवर बसला होता. माधवीताई पोळ्या करत होत्या. "काय गं रंजना, आज जरा उशीर झाला वाटतं?" सासूबाई विचारतात. "हो, आज जरा काम जास्त होतं." ती समीरकडे पाहत होती. तो काहीतरी फोनवर पाहत होता. तीच कार, तीच नंबर प्लेट, पण त्याच्या चेहऱ्यावर काहीच चिन्हं नव्हती. रात्री 11 वाजता तिचा फोन वाजला. "तू आमच्यावर लक्ष ठेवणे सोडून दे. तू जर पुढे गेलीस तर तुझ्या नवऱ्यालाच जबाबदार धरावं लागेल." आता रंजनाच्या अंगावर काटा आला. हे फक्त स्टोरी नाही, हे आता वैयक्तिक होतं. दुसऱ्या दिवशी रंजना समीरला विचारायला लागली, "तुझ्या कंपनीच्या गाड्या कुठं कुठं जातात हे तू ट्रॅक करतोस का?" "का गं, अचानक असं का विचारतेस?" कर्मचारी कामात रिसर्च करत होते. "गाड्या अनेक ठिकाणी जातात ना?" "हो, पण ऑफिस ड्रायव्हर बघतो सगळं. मी नाही विचार करत रोजच्या कामात." रंजना काही बोलली नाही. पण आता ती समीरवर संशय घेऊ लागली होती. पण हे फक्त संशय होता. तो सिद्ध करायचा होता. ती पुन्हा बालगृहाजवळ गेली. गुप्तपणे तिने एका शिपायाशी बोलून एका गायब झालेल्या मुलीचं नाव मिळवलं. संगीता मोरे, वय 14. ती तिचा शोध घेऊ लागली. एका एनजीओच्या मित्रामार्फत तिला माहिती मिळाली. संगीता 8 दिवसांपूर्वी इंदूरमध्ये सापडली होती. तिला रेस्क्यू केलं गेलं होतं आणि तिने सांगितलं होतं की ती एका कंपनीच्या लोकांनी नेली होती आणि एका क्लबमध्ये काम करायला लावलं होतं. हे सगळं पुरेसं होतं. ती क्लिप, कारचा नंबर, मुलीचं नाव आणि तिचं निवेदन एकत्र करून रंजनाने एडिटरकडे सादर केलं. "स्ट्राँग आहे. हे एक मोठं स्टोरी पॅकेज होईल." अमित म्हणाला. "पण माझं नाव अजून बाहेर येऊ देऊ नका. अजून काही सुटे टोकं आहेत." त्या रात्री जेवणाच्या वेळी माधवीताई म्हणाल्या, हल्ली तू खूपच गप्प असतेस रंजना. सुनबाई म्हणून तुला घरात काही त्रास आहे का गं? नाही आई, उलट तुम्ही लोकं खूप आधार देता. थोडा कामाचा ताण आहे. सावध राहा. आजकाल बाहेर खूप प्रकार चालले आहेत आणि काही वेळा टीव्हीवरील बातम्या पाहून आपल्याच घरातल्या माणसांवर संपूर्ण विश्वास ठेवायला घाबरायला लागतं. रंजनाला जाणवलं, माधवीताईंना काहीतरी जाणवतंय. रंजनाचं मन दोन भागात फाटत होतं. एक पत्रकार, जी खरं उघड करत होती. एक बायको, जिला तिच्या नवऱ्यावर विश्वास ठेवायचा होता. पण जर समीरच यात सामील असेल तर? की कुणीतरी समीरच्या नावाचा वापर करून हे करतंय? रंजनाने त्या रात्री झोपण्याचा खूप प्रयत्न करत होती, तरी डोळे सतत उघडेच होते. समीरच्या नावावर असलेली ती कार, संगीता मोरेचा जबाब आणि मालती मॅडमचा तो दचकलेला चेहरा, सारं काही डोळ्यांसमोर नाचत होतं. तिने मनाशी ठरवलं, मी आता थांबणार नाही. पण हे सगळं मी कुणावरही पूर्ण विश्वास न ठेवता, सावधपणे करणार आहे. तिने सासूबाईंना सांगितलं, आज थोडे जास्त काम आहे, मला घरी यायला उशीर होईल. आजचा दिवस तिच्या मिशनसाठी महत्त्वाचा होता. तिच्या मोबाईलमध्ये आधीपासून DS पाटीलचा नंबर डायल लिस्टवर होता. फोन लावताच तो म्हणाला, रंजना, मीही तुला कॉल करणार होतो. काही नवीन माहिती मिळाली आहे. माझ्याकडे पण आहे. मला भेटायचं आहे तुम्हाला. लगेच. ते दोघं एका पार्किंगमध्ये भेटले, जिथं कुणी ओळखू शकणार नाही. मी त्या मुलीच्या जबाबाची ऑडिओ क्लिप पाठवलीय. तिच्या बोलण्यातून दोन गोष्टी स्पष्ट होतात. एक म्हणजे तिला लुबाडून नेलं गेलं होतं आणि दुसरं म्हणजे तिला पुण्यातल्या एका लालवाडी हॉटेलमध्ये काही दिवस ठेवण्यात आलं होतं. रंजनाचं डोकं फिरलं. हे हॉटेल समीरने कंपनीच्या क्लायंटसाठी बुक होतं. सर, मी आतमध्ये जाऊन चौकशी करते. हॉटेलमध्ये काहीतरी सापडेल. कदाचित CCTV, booking register, काही ना काही. पाटील गंभीर झाला. आणि जर समीर शिंदेचं नाव परत आलं तर? मग माझ्या पतीसाठी मी काय करावं हे एक पत्रकार म्हणून मी ठरवेन. दुपारी 3 वाजता रंजना गुप्तपणे हॉटेलमध्ये पोहोचली. ती एका एनजीओच्या प्रशिक्षण कार्यशाळेसाठी आलेली असल्याचा बनाव केला. हॉटेलच्या रिसेप्शनवर गोंधळलेली रिसेप्शनिस्ट होती. संध्याकाळी काही क्लायंट येणार आहेत का? हो, पण यादी आमच्या सुपरवायझरकडे आहे. ती बाहेर पडत होती, तेवढ्यात तिला एका हॉलच्या बाहेर CCTV कॅमेरे दिसले. ती लगेच पाटील साहेबांना कॉल करून सिस्टीमचा IP मिळवून लॅपटॉपवर हॅकिंग करत फुटेज मिळवू लागली. रंजनाचं मन एका मिनिटासाठी थांबलं. ती स्क्रीनवर जे पाहत होती ते तिच्या कल्पनापलीकडचं होतं. ती कार MH 12 EQ 7461 खरंच हॉटेलच्या पार्किंगमध्ये आली होती. पण समीर नव्हता.
कारमधून उतरलेली व्यक्ती होती विक्रम पाटील. एक मोठा राजकीय नेता, स्थानिक आमदार आणि समाजसेवी संस्था चालवणारा. तो हसत हॉटेलमध्ये जातो आणि 5 मिनिटांनी एक तरुणी त्याच्या मागे. रंजना घाबरली. समीरचं नाव, कार, सगळं फक्त एका मुखवट्याचं काम होतं. खरं प्रकरण तर फार मोठं होतं. विक्रम पाटील, समाजातला प्रतिष्ठित चेहरा, मुलींच्या तस्करीत गुप्त जाळं चालवत होता. रंजनाचं मिशन आता बदललं होतं. तिला समजलं, हे कुणा एकट्या व्यक्तीचं काम नाही. हे एक नेटवर्क आहे, जे कायद्यालाही विकत घेऊ शकतं. घरी परतल्यावर तिला समजलं की समीर थोडा चिंतेत आहे. "रंजना, तुझं ऑफिसचं काम कसं चाललंय हल्ली? तुला कुणी त्रास तर देत नाही ना?" तो विचारतो. "का विचारतोस असं?" "तुझा फोन मध्येच वाजतो, तू काहीही न सांगता बाहेर जातेस. आईलाही काळजी वाटतेय." ती शांत राहिली. कधी कधी काही गोष्टी पूर्णपणे स्पष्ट करता येत नाहीत, पण त्यामागे नक्की कारण असतं. समीरने तिच्याकडे पाहिलं. काही क्षण गप्प राहिला आणि निघून गेला. घाबरवणारा कॉल. पण आता ती घाबरत नाही. रात्री 12 वाजता पुन्हा एक कॉल आला. "रंजना, तू थांबली नाहीस तर पुढचा व्हिडिओ तुझ्या कुटुंबीयांना पाठवू. तू त्यांना खोटं बोलत आहेस. तू ऑफिसमध्ये काम करत नाहीस. तू न्यूज रिपोर्टर आहे." रंजनाने शांतपणे उत्तर दिलं, "तू पाठवू शकतोस. कधी ना कधी माझ्या कुटुंबीयांना हे समजणारच आहे. पण लक्षात ठेव, मी आता एकटी नाही. माझ्या मागे आता लोकांच्या विश्वासाचा कॅमेरा आहे." दुसऱ्या दिवशी ती नक्षत्र न्यूजच्या एडिटरकडे पोहोचली. तिने मिळवलेली सगळी फुटेज, ऑडिओज, साक्षीदारांची माहिती एकत्र केली. "हे सगळं एकत्र करून तुम्ही एका डॉक्युमेंटरी स्टोरीच्या स्वरूपात दाखवा. पण शेवटी एक प्रश्न विचारावा, जे दिसतं ते खरं असतं का?" अमित हसला. म्हणाला, "तू फक्त पत्रकार नाहीस रंजना, तू एक आंदोलन आहेस." ती घरी आली. माधवीताई बसल्या होत्या, पण चेहरा गंभीर होता. "रंजना, तुला एक विचारायचं आहे." "बोला ना आई." "तू समीरच्या ऑफिसबद्दल चौकशी करते आहेस का कुठं? त्याच्या कारविषयी कुणीतरी विचारत होतं." रंजनाचं मन दडपलं, पण चेहरा शांत ठेवत ती म्हणाली, "हो, मला वाटत आहे की समीरच्या कंपनीची कार चुकीच्या ठिकाणी वापरली जात आहे. म्हणून मी चौकशी करत होते. मी फक्त माझं काम करतेय."
जर काही चूक आहे तर मी काहीच झाकणार नाही. कुठेही. माधवीताईंनी तिच्याकडे दीर्घकाळ पाहिलं. तू या घराची सून आहेस. तू घरातल्या लोकांची खूप काळजी करतेस, त्या म्हणाल्या. दुपारची वेळ. नक्षत्र न्यूजच्या स्टुडिओत नवा रिपोर्ट बनवला जात होता. रंजनाच्या हातात सीसीटीव्ही फुटेज, ऑडिओ क्लिप्स, गायब झालेल्या मुलींची यादी आणि बालगृहाच्या कनेक्शनसह विक्रम पाटीलच्या हॉटेलमधली उपस्थिती, सगळं होतं. पण यावेळी ती एकटी नव्हती. तिच्यासोबत होती तिची कल्पकता, तिचा संयम आणि एक पोलीस अधिकारी, DS Patil, ज्याने तिला पाठिंबा द्यायचं ठरवलं होतं. रंजना, हे प्रकरण फक्त मुलींच्या तस्करीचं नाहीये, तर यामध्ये राजकीय दबाव, पोलिसांची मूकसंमती आणि समाजसेवी संस्थांची ढोंगपणाही आहे, पाटील म्हणाला. म्हणूनच हे प्रकरण फक्त न्यूज स्टोरी म्हणून उघड करणे पुरेसं नाही. मला ह्या विक्रम पाटीलवर स्टिंग ऑपरेशन करायचं आहे. प्रत्यक्ष भेटीत. रंजनाचा चेहरा दृढ होता. रंजनाने वेगळं रूप धारण केलं. एका एनजीओ प्रतिनिधी म्हणून ती विक्रम पाटीलच्या संपर्कात आली. तिने त्याला गाठण्याचं ठिकाण ठरवलं, एक प्रायव्हेट क्लब, जिथं तो अनेकदा भेटी घेत असे. मी समाजासाठी काम करणाऱ्या महिला गटात आहे. काही प्रकल्पांना तुमचं सहकार्य हवं आहे, असं ती त्याला फोनवर सांगते. विक्रम सहजपणे तयार झाला. बोला, कधी भेटायचं? उद्या संध्याकाळी 6 वाजता, ओक क्लब. दुसऱ्या दिवशी संध्याकाळ. रंजना क्लबमध्ये पोहोचली. तिच्या बॅगेच्या आत लपलेला हाय डेफिनेशन कॅमेरा सुरू होता. विक्रम आला. खादीचा कुर्ता, मिशीवर हात फिरवणारा आणि चेहऱ्यावर नकली गोडवा. तुमच्या संस्थेबद्दल खूप ऐकलं नाही. नवीन आहे का? काय मदत हवी? ती म्हणते. हो सर, नवीन आहे. आम्हाला मुलींसाठी एक ट्रेनिंग प्रोग्राम चालू करायचा आहे. त्या मुलींसाठी ज्या बालगृहात लहान वयात कामगार म्हणून लावल्या जाणाऱ्या मुलींसाठी. काही बालगृहांची माहिती आहे आमच्याकडे. विक्रम जरा गडबडला. कोणत्या बालगृहाची? उदाहरणार्थ सूर्या बालगृह. विक्रमचा चेहरा बदलला. तो उठू लागला. हे काय बोलता तुम्ही? हो सर, आम्हाला संशय आहे. तो घाबरला होता. त्याचं घाबरलेपण स्पष्ट दिसत होतं. तेवढ्यात त्याचा एक माणूस येऊन त्याच्याशी बोलायचं म्हणतो. तेव्हा रंजना बाथरूमला जाण्याचं कारण सांगून तिथून बाहेर पडते. पण तिची पर्स तेथे टेबलावर ठेवलेली असते. तिथे सगळं रेकॉर्ड होत असतं. रंजना गेलेली पाहून तो रागात म्हणतो, हिला सूर्या बालगृहाबद्दल माहिती कशी मिळाली? ही कोण आहे?
तो माणूस म्हणतो, ही काही दिवसांपूर्वी बालगृहात आली होती, माहिती काढत होती. आम्ही हिला धमकी दिलेली आहे. आणि हो, ही समीर शिंदेची बायको आहे. एका ऑफिसमध्ये काम करते आणि आता नवीन एनजीओ सुरू करते म्हणे. समीर शिंदे, ज्याच्या कंपनीची गाडी आपण वापरत होतो? हो सर, तोच. विक्रम हसतो आणि ते आणखीही त्याच्या वाईट कामाबद्दल बोलत असतात. ते सगळं रेकॉर्ड झालेलं असतं. तेवढ्यात रंजना बाहेर येते. विक्रम तिला म्हणतो, आम्ही तुम्हाला मदत करू. क्लबमधून बाहेर पडताच रंजनाने लगेच DS पाटीलला फोन केला. मी स्टिंग केलं, क्लिप मिळाली आहे. पण मला अजून एक धागा मिळाला. कसला? विक्रम पाटील समीर शिंदे या नावाचा उल्लेख करत होता. तो हसत होता. समीर शिंदे, तो माझा नवरा आहे. रात्रभर ती विचार करत बसली. माधवीताई शांत होत्या, पण काहीतरी जाणवत होतं त्यांच्यासुद्धा चेहऱ्यावर. सकाळी ती समीरकडे गेली. त्याचा चेहरा थकल्यासारखा होता. समीर, तुला एक विचारू? हो, विचार. तुझ्या कंपनीच्या क्लायंटमध्ये विक्रम पाटील आहे का? हो, त्याच्या संस्थेचा CSR tie-up आहे आमच्याशी. का? म्हणजे तुला माहिती आहे का की तो बालकल्याणासाठी काम करतो म्हणतो, पण प्रत्यक्षात मुलींचं शोषण करतोय? समीर गप्प झाला. हळूच खुर्चीवर बसला. मला याबाबत काहीच माहिती नाही रंजना. मी खरंच फक्त व्यवहार केला. हे इतकं खोल आहे असं माहितीच नाही. पण ज्या दिवशी तू मला कारविषयी माहिती विचारली, तेव्हा मी ड्रायव्हरकडून माहिती काढली आणि मला समजलं की तो मुलींचे शोषण करत आहे. मी तुला सांगणार होतो, पण तो खूप मोठा राजनेता आहे. आपण त्याच्याबद्दल आवाज उठवला तर तो आपल्या कुटुंबाला नुकसान पोहोचवू शकतो. त्यामुळे मी गप्प बसायचं ठरवलं. रंजनाच्या मनात संघर्ष होता. समीरवरचा विश्वास थोडा डळमळीत झाला होता. पण त्याचा चेहरा आज खोटं बोलत नव्हता. ती म्हणाली, जर खरंच तुझा सहभाग नाही, तर तू मला मदत कर. साक्ष दे की ही कार तुझ्या कंपनीच्या नावावर असली तरी ती विक्रमसाठी वापरली जात होती, तुझ्या नकळत. कारमधील कॅमेऱ्याचे CCTV footage काढून मला दे. मला त्याने मदत होईल. तुला कसली मदत होईल? समीर म्हणाला. तेव्हा रंजनाने त्याला सांगितले की, मी एक पत्रकार आहे. मी स्टिंग ऑपरेशन करते. मी लग्नाआधीपासूनच गुप्त पत्रकार आहे. समाजात होणाऱ्या चुकीच्या गोष्टींचा पर्दाफाश करते. आणि ही गोष्ट कोणालाही माहिती नाही. कारण मला आपल्या कुटुंबाला धोक्यात आणायचं नाहीये. समीर थोडा वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, मी तयार आहे. 2 दिवसांत नक्षत्र न्यूजवर ब्रेकिंग न्यूज झळकली. सामाजिक सेवकाचा खरा चेहरा. बालगृहाच्या आड शोषणाचं जाळं. रंजनाचा स्टिंग, व्हिडिओ क्लिप्स, संगीता मोरेची साक्ष, पोलिसांची कारवाई सगळं एकत्रित करून एक मोठी स्टोरी प्रसिद्ध झाली. टीव्हीवर, सोशल मीडियावर आणि समाजात एकच चर्चा, नक्षत्र न्यूज चॅनलवरील एका पत्रकाराने उघड केलेलं गुप्त जग. समीरने हे सगळं त्याच्या आईलाही सांगितलं. माधवीताईंनी संध्याकाळी तिला बोलावलं. हे जे तू केलंस ते खूप मोठं आहे. सून म्हणून आम्हाला तुझा अभिमान वाटतो. तू जर हे उघड केलं नसतंस तर किती मुलींचं आयुष्य संपलं असतं, याचा विचार केला आहेस का? रंजना म्हणाली, आई, खरं सांगू का? कधी कधी सत्य समोर आणताना माणूस एकटा पडतो. पण जेव्हा आपले आपल्यासोबत उभे राहतात ना, तेव्हा ते एकटेपण सुद्धा ताकद देऊन जातं. नक्षत्र न्यूजच्या स्टुडिओने तिचं नाव जाहीर करण्याचं ठरवलं होतं. त्यांनी रंजनाची परवानगी मागितली. रंजना सुरुवातीला संकोचली, पण समीरने तिला हिंमत दिली. तू इतकं मोठं काम केलं, त्याचं श्रेय तुला घ्यायलाच हवं. रंजनाचा चेहरा थोडा थकलेला, पण डोळ्यांत अजूनही तेज होतं. संपूर्ण देशाने तिचं स्टिंग ऑपरेशन पाहिलं होतं. सोशल मीडियावर, न्यूज पोर्टलवर, तरुण कार्यकर्त्यांमध्ये तिचं नाव घेतलं जात होतं. रंजना, ती पत्रकार बायको. DS पाटीलने सगळं पुराव्यांचं संकलन केलं. संगीता मोरे आणि इतर दोन मुलींची न्यायालयात जबाबदारीने साक्ष नोंदली गेली. विक्रम पाटीलवर FIR दाखल झाली. मुलींची तस्करी, बालकांचं शोषण आणि संस्थात्मक फसवणूक यासंबंधी त्याला अटक करण्यात आली. माध्यमांमध्ये एकच गडबड, समाजसेवक नाही, समाजघातक. संध्याकाळी जेवणानंतर संपूर्ण घर एकत्र बसलं होतं. माधवीताईंनी रंजनाला हाक मारली, सुनबाई. हो आई. तुला आज सुनबाई म्हणताना अभिमान वाटतो. कारण तू केवळ घर चालवत नाहीस, तर समाजासाठी दिवा पेटवतेस. तू फक्त पत्रकार नाहीस, तू युद्धात उतरलेली योद्धा आहेस. रंजनाच्या डोळ्यांत पाणी आलं. त्या क्षणी समीरने पुढे येत तिचा हात धरला. माफ कर, सुरुवातीला मी भीतीने काही लपवलं. पण आता मला तुझ्यावर गर्व वाटतो. काही दिवसांनी राज्य पत्रकार संघात तिचा सत्कार झाला. वर्षातील सर्वोत्तम पत्रकारिता पुरस्कार तिला मिळाला. मंचावरून तिला बोलावण्यात आलं. पाठीमागे भव्य पडद्यावर झळकत होतं, रंजना शिंदे. ती माईकपाशी आली. थोडा वेळ गप्प राहिली आणि म्हणाली, मी फक्त माझं काम केलं. बायको म्हणून, सून म्हणून आणि एक महिला पत्रकार म्हणून. मी माझं काम निष्ठेने केलं. मी जिंकले, कारण माझ्या मागे माझंच घर उभं राहिलं. काही आठवड्यांनी रंजनाला एका नामवंत राष्ट्रीय न्यूज नेटवर्ककडून ऑफर आली, इन्व्हेस्टिगेटिव्ह एडिटर म्हणून. पण तिने नकार दिला. ती अजूनही नक्षत्र न्यूजमध्येच होती, तिच्या मातीशी, तिच्या शहराशी जोडलेली. कारण ती म्हणाली होती, सत्य शोधायला मोठा ब्रँड नाही, इच्छाशक्ती लागते. रात्रीची वेळ. वाड्यात शांतता होती. रंजना तिच्या डायरीत लिहित होती, मी पत्रकार आहे म्हणून प्रश्न विचारते. पण मी बायको आहे म्हणून नात्यामागचं मौन समजते. आणि मी ती स्त्री आहे जी सत्यासाठी शेवटपर्यंत लढते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.